Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण ICDSमधील अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका किंवा ICDS पर्यवेक्षिका याचा जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाची माहिती पाहणार आहोत आणि व्यवस्थित संपूर्ण माहिती आपण याच्यामध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये ICDS योजना व कायदे, संगणक, पोषण आहार योजना, त्याच्यानंतर GK, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश सर्व सिलेबस दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा, इंग्रजी विषयामध्ये एकूण 10 प्रश्न येणार आहेत आणि गुण आहेत 20. आता इंग्रजीचा अभ्यास काय करायचा आपल्याला, तर इंग्लिशमध्ये gender, number, tense, change voice, direct indirect speech हे टॉपिक व्यवस्थित करा. त्याच्यानंतर आर्टिकल, प्रिपोजिशन हे टॉपिकसुद्धा व्यवस्थित करा. पॅराजंबल, स्पॉट the error हेही टॉपिक करा. त्यानंतर synonyms, antonyms, one word substitution, त्याच्यानंतर म्हणी व वाक्प्रचार म्हणजे प्रोव्हर्ब अँड इडियम्स हे टॉपिक इंग्लिशमध्ये करा. त्याच्यानंतरचं आहे मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरणावर सुद्धा 10 प्रश्न येणार आहेत आणि गुण आहेत 20. आता मराठी व्याकरणामध्ये काय काय करायचं आहे, तर वाक्याचे प्रकार, त्याच्यानंतर वाक्याचा काळ, समास, प्रयोग, त्यानंतर नाम, विशेषण करा, नाम करा, त्याच्यानंतर शुद्ध व अशुद्ध शब्द, वाक्प्रचार व म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, लिंग, वचन हे टॉपिक व्यवस्थित करा. त्याच्यानंतर टोपण नावं, समूहदर्शक शब्द हे टॉपिकसुद्धा करा. त्याच्यानंतरचं आहे सामान्य ज्ञान. तर सामान्य ज्ञानवर 20 प्रश्न येणार आहेत. याच्याकडे बरेच जण दुर्लक्ष करत आहेत. तर एक लक्षात ठेवा की ICDS योजना व कायद्यावर सुद्धा 20 प्रश्न आहेत आणि सामान्य ज्ञान या घटकावर सुद्धा 20 प्रश्न आहेत. त्यामुळं सामान्य ज्ञान महत्त्वाचं आहे. 20 प्रश्न आहेत आणि गुण आहेत 40. आता सामान्य ज्ञानमध्ये ना चालू घडामोडी करा. चालू घडामोडी मागील 1 वर्षाच्या करा. जनरली TCS काय करतं की चालू घडामोडी 6 महिन्याच्या विचारतं, परंतु BMC क्लर्कच्या पेपरमध्ये त्यांनी 1 वर्षा बिफोर चालू घडामोडी विचारल्या होत्या. त्याच्यानंतर इतिहास, भूगोल, राज्यघटना, जे काय आपलं स्टॅटिक GK आहे त्याचासुद्धा अभ्यास करा. त्याच्या पुढे आहे ICDS योजना व कायदे. तर याच्यामध्ये ICDS योजना व कायद्यामुळे 20 प्रश्न येणार आहेत आणि गुण आहेत 40. या सर्वांचा दर्जा पदवी आहे बरं का. पोषण अभियान याच्यावर 10 प्रश्न येणार आहेत, गुण आहेत 20. त्याच्यानंतर गणित, बुद्धिमत्ता व आंतरगणित दोन्ही मिळून 20 प्रश्न येणार आहेत. हाही टॉपिक महत्त्वाचा आहे, गणित, बुद्धिमत्ता आणि आंतरगणित याच्यावर 20 प्रश्न येणार आहेत आणि गुण आहेत 40. त्याच्यानंतरचं आता बुद्धिमत्तेमध्ये ना बैठक व्यवस्था, तर्क व अनुमान, संख्यामाला, अक्षरमाला हे टॉपिक अतिशय महत्त्वाचे आहेत बरं का, की ज्यावर हमखास प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. त्यानंतर नातेसंबंध आहे, दिशाज्ञान चाचणी आहे, रांगेतील क्रम आहे. तर हे टॉपिक तुम्ही आणि सांकेतिक भाषा हे टॉपिक व्यवस्थित करा आणि वेळ भेटला तर उर्वरित टॉपिकसुद्धा करा. आता अंकगणितामध्ये ना शेकडेवारी, पदावली आहे टॉपिक खास करून करा अंकगणितामध्ये. त्याच्यानंतर तुमचं शेकडेवारी, नफा व तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, त्यानंतर गुणोत्तर व प्रमाण, काळ व काम, काळ आंतरवेध म्हणजे रेल्वेचे उदाहरणं, हे टॉपिक गणिताचे करा. संगणकावर एकूण किती प्रश्न येणार आहेत? 10 प्रश्न येणार आहेत आणि गुण आहेत 20. तर एकूण 100 प्रश्न आणि गुण आहेत 200 आणि सर्व विषयांचा पात्रता ही पदवी आहे. तर आपलं जे अंगणवाडी पर्यवेक्षिकेचं ई बुक आहे ना, त्यामध्ये चालू घडामोडी सोडून हा बाकी सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.